तर हाय, गुड इव्हनिंग सगळ्यांना. तर मी आता तुम्हाला दाखवते स्वीटीची नाटकं.
ही बघा आमची स्वीटी आहे.
तर ही बघा कशी नाटकं करते.
का मम्माचं ऐकत नाही, मम्माचं ऐकत नाही, मम्माचं ऐकत नाही, नाही ऐकत मम्माचा.
अचानक व्लॉग काढायला लागले मी कारण हिच्यामुळे.
चल चल, मम्माचं काय केलं हे? काय केलं हे? काय केलं? चल घरात, घरात चल लवकर, चल,
अगो अगो मा- माझ्याकडे नको लपू, अगं लपू नको स्वीटी, मार खाशील तिचा.
चल लवकर. काय सांगितलं मी? चल लवकर, पटकन घरात हो. चल घरात. एक खुर्ची आणत जाऊ नकोस. हा हा, खुर्ची आणत जाऊ नको.
ए गप ग जरा.
चल चल चल.
काय आहे?
आता ती परत फिरून येईल बघा. हा, आता परत मम्मान बघितल्यावरती ती परत पाठी फिरले. इतकी नाटकी आहे ना ती.
आम्ही
आता तुम्हाला बघा, परत बघा ती येईल. म्हणजे ती तिचं लक्ष चुकून बरोबर येते. तिला बाहेर फिरायला भरपूर आली आली. मम्मा मम्मा ही बा येते आहे. बघा कशी थांबली ती. मम्मा
आलेत तर बघूया, आलेत तर दिलेत तर मला कौतुक नको सांगू जरा. मी प्लेट आण.
नाही नाही, ही बा ही बा ही बा ऐकत नाही बघ. ही बा ऐकत नाही. ही बा ही बा चालली चालली.
अगं लक्ष मार बघता हिला. मी सांगते, मीच ऐकते आता बघ. काय ऐकत नाही स्वीटी?
दे तो हाडू दे पांडे. ओळी ओळी ओळी.
धर हे बघ, हे बघ,
हा बा पांडे आहे माझ्याकडे. हे घे धर खा. हा हाडू खायचा.
हे बघ, काय सांगितलं मी?
आता ही शिव्या खाणार आहे बहुतेक स्वीटी.
चल आतो आतो, चला. तू सांगितलं कळत नाही. आतो गाड्या स्लिप होतात तिकडे. चला, ते बघ केवढी मोठी गाडी आहे. चल. का ग कळत नाही तुला? का ग? का का ग अशी करते तू?
काय ऐकत नाहीस तू? मार तिला, मार मार तिला. ऐ थांब थांब थांब.
तुझं का माझं ऐकत नाही आहे? काय ऐकत नाही माझं तू? तू काय ऐकत नाही?
अगं तू अशी का करतेस?
चल.
जात जा बाबू शाणी. बांध तिला बांध.
ए, भायखळा लाईन लावून तुला ऐकव. अरे दरवाजा उघडून घे.
ती बघा तिकडून वाकून बघते. ती वाकून बघते पण यायची आता डेअरिंग करत नाही. तर अशी नौटंकी करते ती. म्हणजे तिला सगळं कळतं पण कळत नसल्यासारखं करते आणि धावत पळत असते. रस्त्यावरती गाड्या आहेत त्यामुळे तिला आम्ही बाहेर सोडत नाही, पण तिला असं तिचा टायमिंग आहे, त्या टायमिंगमध्ये तिला फिरव म्हणजे फिरवतो आम्ही सर्व तिला बाहेर, तरी पण ती ऐकत नाही. म्हणजे तिला बाहेर फिरायला भरपूर आवडतं. शेवटी आता भावान दरवाजा लावला नाही, तिला आतमध्ये टाकलं नाही, ती आता बसेल. तर असे तिचे व्लॉग म्हणजे तिचे जर तुम्हाला व्लॉग आवडत असतील तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. अशी माझी स्वीटी आहे जी की भरपूरच क्यूट आहे आणि नौटंकीबाज आहे. इथे मम्मी काय बनवते बघूया आपण. इथे मंचुरियन तयार आहेत. ओ घावण.
हाय रेखा सावंत, रेखा सावंत, रेखा सावंत.
लायकीला बसता.
हाय बोला एकदा, हाय बोला मम्मी, हाय बोल मम्मी.
हाय.
बघ स्वीटी स्वागत कर. ओय, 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 ओय. हाय स्वीटीचा टेडी.
उठ उठ उठ, मला बाहेर जाऊ दे.
मम्मा चालली चालली चालली, tata tata tata. Speak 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 speak.
अगं, तू पत्ता दे वरच्या मांडीला. हिरवा पत्ता दे.
थांब, ही जाईल बघ, ही जाईल बघ. हो हो हो.
हू, हू.
नो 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 नो, असं नाही करायचं, असं नाही करायचं, असं नाही.
दे दे दे.
शाणं आहे ना तू, शाणी आहेस ना.
अडकव अडकव.
स्पीकर स्पीक दे, शेक कर, दे शेक कर, शेक कर, हाय कर सगळ्यांना. असं बोल, हाय मी स्वीटी, हाय मी स्वीटी, असं बोल, बोल असं. स्पीक. ए अगो अगो तुला थोडी अ- अशी ये इकडे ये, दिसू दे तू सगळ्यांना. अशी रागात काय बघतेस? कोण आलं? आमची स्वीटी. हा या या या, आमची स्वीटी हाय. या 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 तुम्ही या. तू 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 ते तेवढ्या बरोबर करतेस ग. दे शेक कर, कर शेक कर. ओ गुड गर्ल, गुड गर्ल. तो दे, देतो. गुड गर्ल माझ्या बपुडा, गुड गर्ल, गुड गर्ल. हे बघ इकडे बघ बाबू, हे बघ. स्पीक स्पीक कर, तोच speak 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 speak. Hi कर आता, हाय कर. हाय हाय मी स्वीटी, हाय मी स्वीटी बोल. हाय. अगोश तुला बांधते आता, इथे परत नाटकं चालू होतील. ये बांधते बांधते, आतो आतो नाही तुला मी बांधतेच आता. ये इकडे, बांधा हिला, हिला बांधा. ये बांधते, ऐकत नाहीस ना? ये धर, मान वर कर. तू बांधते तुला. ए ए जाऊ नकोस तू. ए, ए तुला बांधायचंय, येतेस की नाही? हड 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 हड. धर हे घे, तिकडे हो, तिकडे हो, तशी बांधते हो. हम्म. बांधली. ओ तिकडे जा, तिकडे जा, कुकी कुकी खेळूया. जा जा जा, कुकी करते मी. जा जा तिकडे आत जा, आत जा, दाखवते. आता तू तू आत बघ, आला आला आला, आत आला बघ, आला आला. जा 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 आत. अगो का चाव ना, चाव चाव मला, चाव चाव. का दमलीस? घे चाव, धर धर, चाव चाव चाव, जा जा. कुकी कुकी कुकडी कुकडी. ओय, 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 ओय. आ, कुठे गेलेली, कुठे गेलेली साक्षी, कुठे गेलेली, कुठे गेलेली? ऊ, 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 ऊ. सोडू तुला, जा तू आज जा. आणि कुकडीत खेळूया. नको, रस्त्याला गाड्या आहेत, नको उगाच. खेळूया कुकडीत. ए बाबू नको, चल मी जाते. बाय, टाटा टाटा. ती शेपटी हलवते कारण तिला खेळायचंय. टाटा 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 कर. चल बाय बाय. आता दोन मिनिटातच ही भुंकायची तयारीत आहे, भुंकायच्या, कारण तिला आता सोडायचंय. तर इथे स्वामींची गाणी लागले.
झाडू लावायचे, जेवण करायचे अजून.
तर स्वीटीची आता नाटकं चालू झाले आहेत, तिला सोडायचंय.
हा बरोबर, तुला सकाळी घातलेलं आहे.
हा जाता जाता, मी आता अभ्यास करणार आहे थोडा वेळ.
जा जा, सकाळी घातलं मी तुला. अगं फक्त त्या डाळीत तो भात आहे ना दुपारचा, तो फक्त का- काय तू ना खरंच एक गावना करपेल इथं.
अगं मी जा ना मम्मी जा. तर तिची आता परत नाटकं चालू झाली आहेत, तिला ती सोडायला सांगते मला. एक तर रस्त्याला गाड्या किती.
काय सोडाय सांगते, चल.
हम्म, चालली मम्मा चालली. सो मी आता थोडा वेळ अ, अभ्यास करते आणि त्याच्यानंतर मग व्लॉगिंग काढते. इथे मस्तपैकी अ, घावण तयार होतोय, मग तो मी नंतर क- खाल्ला तर खाईन, जर खाल्ला तर मी तुम्हाला नक्की सांगेन. सो तर आपण जरा थोड्या वेळानंतर भेटूया, मी जरा आता अभ्यास करते. बाय. एकदम मस्त वाटतंय, हे बघू शकता तुम्ही, असं गुलाबी गुलाबी वाटतंय जरा. आत्ता आमच्याकडे किती वा- आ, किती वाजले, सगळ्यांकडे साडेसहा वाजलेत, पण एक सांगते मी तुम्हाला, साडेसहा वाजले आणि वातावरण किती छान वाटतंय, एकदम मस्त, खूप भारी वातावरण वाटतंय. तर भेटूया आपण नंतर, बाय बाय.
हा पोरगा खेळायला गेला का डायरेक्ट?